तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्ले स्टोअर अकाउंट कसं उघडायचं तर येथे आपण आता पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. तर प्ले स्टोअर ओपन झाल्यानंतर आपल्याला साइन इन तर यावरती क्लिक करायचं आहे. साइन इनवरती क्लिक केल्यानंतर थोडीशी प्रोसेसिंग होईल आणि त्यानंतर आपल्याला येथे खाली पाहू शकता क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर my personal use यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला पहिलं नाव टाकायचं आहे आणि दुसऱ्या रकान्यात आपलं आडनाव टाकायचं आहे. तर नाव आणि आडनाव टाकून झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर येथे नेक्स्ट करू. त्यानंतर येथे आपली जन्मतारीख टाकायची आहे. आपला जो पण जन्मदिनांक असेल तर तो येथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर महिना टाकायचा आहे आणि त्यानंतर वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर येथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर येथे पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर येथे तर मित्रांनो तुम्ही यापैकी कुठलीही सिलेक्ट केली तरीसुद्धा चालते किंवा तुम्हाला जर नवीन बनवायचे असेल तर येथे खालच्या रकान्यावरती क्लिक करून तुम्ही येथे नवीन Gmail ID सुद्धा टाकू शकता. तर मित्रांनो मी यामधलीच एक कुठली तरी Gmail ID select करणार आहे. तर मी येथे 2 नंबरची Gmail ID select केलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला आता पासवर्ड टाकायचा आहे. तर मित्रांनो येथे आपल्याला एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काही कॅपिटलमधले अक्षरं आणि काही आपल्याला त्यामध्ये अंक पण टाकायचे आहेत. तर पहा मित्रांनो येथे आपल्याला असा स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे आणि स्ट्रॉंग पासवर्ड तयार केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर पहा येथे आपला पासवर्ड हा टाकून झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपल्यासमोर आता दुसरं पेज ओपन होईल. तर येथे थोडासा प्रोसेसिंगसाठी वेळ लागतो. तर पहा आपल्यासमोर दुसरं पेज ओपन झालेलं आहे. तर आपल्याला असं खाली यायचं आहे आता आणि त्यानंतर येथे येस I am in तर यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा दुसऱ्या पेजवर आलेलो आहे. तर येथे आपल्याला पुन्हा नेक्स्ट करायचं आहे.
तर पुन्हा आपल्याला खाली यायचं आहे, स्क्रॉल करीत खाली यायचं आहे आणि त्यानंतर येथे I agree यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला येथे अक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा येथे आपल्याला अक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. प्ले स्टोअर आपण आता ओपन केलेला आहे. तर पहा, आपला आता प्ले स्टोअर अकाउंट हे तयार करून झालेलं आहे. तर येथून आपण आता कुठलेही ॲप्स आपण डाउनलोड करू शकतो, कारण मित्रांनो हे ॲप्स आपल्याला प्ले स्टोअर अकाउंट बनवल्यानंतरच आपल्याला हे डाउनलोड करता येतात. तर पहा, येथून आपण इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, आपण कोणतेही ॲप्स येथून आता डाउनलोड करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे प्ले स्टोअर अकाउंट बनवावं लागतं.